चिकाटी, चिकटून राहणे. Adhesive टेपचा थोडीफार लुडबुड चालू होती, ते मला वाटतं Adhesive टेपचा जो चिकटपणा असतो ना, तो माझ्यात उतरला असावा. नाही तसं तर चिकाटी खरं सांगू का, आईवडिलांचा संस्कार आहे तो. चिकाटी पाहिजे, चिकाटी पाहिजे. ते एक वेगळाच आनंद असतो. खरं सांगू, आपण एखाद्या विषयाला चिकटून राहणं, एखाद्या विषयाच्या खोलवर जाणं, फार मजा असते त्याच्यात. तर तो बहुतेक चिकटपणा माझ्यात आला असावा. पुण्याला एका व्यावसायिक संस्थेचं उद्घाटन होतं आणि त्याच्या उद्घाटनाला आले होते दिलीप कुमार. दिलीप कुमार. आणि त्यांचं भाषण झालं. ते असं म्हणाले की तरुण पिढी जी आत्ता आहे त्यांनी जे जे कोण ज्ञानी आहेत, ज्यांनी बरेच पावसाळे हिवाळे उन्हाळे पाहिलेत प्रत्येक क्षेत्रामध्ये, ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे, ते जरा हल्ली मला कमी दिसतं. मी होतो त्यावेळेला ऑडियन्समध्ये. आणि त्याच्यानंतर एका चित्रपटाची घोषणा झाली, त्याचं दिग्दर्शन दिलीप कुमार करणार होते. एक नाही म्हटलं तरी 70-65 वर्षांचं संपूर्ण चित्रपटसृष्टीचं काय म्हणतात त्याला, कंपनं, हृदयाची स्पंदनं उपभोगलेला माणूस, आणि तो दिग्दर्शित करणार म्हटल्यानंतर अजून काय पाहिजे. आणि त्याच्यानंतर नेमका हिना पिक्चरचा प्रीमियर होता. हिना माहिती आहे ना तुम्हाला, राज कपूर म्हणजे रणधीर कपूरचा. त्याचा प्रीमियर मुंबईला मेट्रो टॉकीजला होता. तिकीट वगैरे महाग आणि शिवाय इन्व्हायटीज. मी एक सामान्य माणूस, माझ्याकडे काय असणार सोय जायची. मी गेलो होतो कारण दिलीप कुमार येणार ह्याची खात्री होती. एक तर राज कपूरचे चांगले त्यांचे संबंध आणि रणधीर कपूरचं ते पहिलं पिक्चर, त्याच्यामुळे म्हटलं येणार. आणि मी गेलो. ते रखवालदाराने मला विचारलं वगैरे की तिकीट आहे क्या, इन्व्हायटी पास आहे क्या. म्हटलं कुछ नाही आहे. म्हटलं मग इधर खडा रहतो. नाही नाही, इधर नाही खडा रहने का. आणि एक एक मोठी प्रस्थ यायला लागली. आणि शशि कपूर साहेब, मी त्यांना कधीही विसरणार नाही आयुष्यात, ते दरवाजात उभे होते. मी म्हटलं सर मैं 2 मिनिट आपसे बात करना चाहता हूँ. म्हटलं माझ्याकडे इन्व्हायटी पास नाही आहे म्हटलं, आणि मी तिकीटही काही म्हणजे महाग असल्यामुळे मी काही काढू नाही शकत, पण म्हटलं मला Cinema पाहायचा नाही आहे म्हटलं, मला फक्त आता जे सगळे येणार आहेत ना त्यांना ऑब्झर्व करायचं आहे म्हटलं, कारण ती सगळी मला जी काही दैवतं वाटतात त्यातली ती आत्ता मला जवळून बघायला मिळतील. हां आजाओ आजाओ. हां, एका क्षणात कोण मी? आणि शशि कपूर साहेबांनी चक्क मला अगदी घरचा असल्यासारखं आजाओ आजाओ इधर ही रुको. हाँ म्हटलं मैं इधर ही रुकूंगा सर, मेरी इच्छा ही नहीं पिक्चर देखने की, वो मैं बाद में देखूंगा रेग्युलर शो में. तर ते झालं आणि दिलीप कुमार साहेब आले.
मी गेलो पुढ्यात, म्हटलं सर असं असं तुम्ही परवा एका ठिकाणी बोलला होतात वगैरे आणि आता तुम्ही पिक्चर डायरेक्ट करताय, तर म्हटलं मला फोर्थ असिस्टंट, फिफ्थ असिस्टंट जे काय असेल ते, अगदी म्हणजे काय म्हणतात त्याला, गरजू कुठच्याही ह्याला कमी तिथे मी, असं समजून मला काहीतरी घ्या प्लीज, मला शिकायचं आहे तुमच्याकडनं प्लीज. काही उत्तर नाही, हो नाही, चू नाही, काहीच नाही मॅडम, म्हणजे साधं बघणं पण नाही. म्हटलं मी परत पुढे गेलो आणि मला मर्यादा होती ना, मी आत जाऊ शकत नव्हतो ऑडिटोरियममध्ये, म्हणजे थिएटरमध्ये आत नव्हतं जाऊ शकत. ठीक आहे, पण मला पण तहान लागली होती. नाही सांगा, हो सांगा, पण सांगा ना. अहो शेवटी एक पटतं का तुम्हाला सगळ्यांना? अहो भक्त आहेत म्हणून देवाची किंमत आहे ना, खरं आहे की नाही? अहो भक्तच नाहीत तर देवाची किंमत उरेल का हो? आमच्यासारखे असतात ना शिकायला आसुसलेले, ठीक आहे, मंदबुद्धीचे असू, काही हरकत नाही, आम्हाला त्या लायकीचं काम द्या, पण बोलवा तर खरं. नाही म्हणा, काहीतरी तर सोक्ष मोक्ष लावा. हे म्हणजे सगळ्या काय म्हणतात त्याला, वर्गात 500 मुलं असावीत, प्रगती पुस्तकं सगळ्यांना मिळावीत, कोण पास झालाय कोण नापास झालाय, आणि माझंच फक्त गहाळ व्हावं, हे कुठचं नशीब बाबा. चिकाटी. तसं त्यावेळेला ते ज्येष्ठ होते ना वयाने, चांगलेच ज्येष्ठ होते. म्हटलं AC जबरदस्त असतो आणि वय पण वाढलंय, म्हटलं अशा वेळेला वॉशरूमला जास्त जावं लागतं, असं आपलं मी लढवलेलं डोकं, मी आपलं वॉशरूममध्येच थांबलो. आहे की नाही अजब आयडिया सुचली. आणि मी थांबलो आणि नेमकं अर्धा पाऊण तास झाला असेल पिक्चरला, ते आले आणि मी म्हटलं सर, म्हटलं वाकून नमस्कार केला त्यांना आधी. जेव्हा ते पहिल्यांदा मी आत ते थिएटरमध्ये शिरले तेव्हाही वाकून नमस्कार केला, नंतरही केला. म्हटलं सर मला असं असं म्हटलं, अहो म्हटलं मला खरंच मला मी म्हटलं निरुपद्रवी माणूस आहे मी, मी टिपॉयसारखा कोपऱ्यात राहीन. टिपॉय असतो की नाही, त्याच्यावर चहाचा कप ठेवायची वेळ आली की त्याला जवळ ओढतात, तसं करा मला, मला आणि पैशाची अपेक्षा नाही आहे म्हटलं, कारण मी कोणी नाहीच आहे म्हटलं, तर पैसे कसे मागणार म्हटलं मी. तर म्हटलं मला उत्तर नाही, उत्तर नाही. माझा मुक्काम वॉशरूम, काय करणार, करणार काय. इंटरवलच्या अगोदर 10 मिनटं परत ते आले वॉशरूमला. म्हटलं सर हो नाही काहीतरी सांगावं म्हटलं. म्हटलं काय म्हटलं माझं चुकलं ते तरी सांगा म्हटलं. तुम्ही त्या संस्थेमध्ये आला होता तिथे मी ऐकलं आणि तुम्ही हे म्हणाला होतात म्हणून मी, अरे भाई कमाल के आदमी हो भाई, अरे कहीं भी पकड़ ले तो ये कोई जगह है पूछने की. बस त्यांची ते जे अरे भाई देखो भैया भाई मेरे, जवळून बघायला मिळालं, अजून काय पाहिजे. प्रसादाचं ताट नाही, प्रसाद नाही, पण प्रसाद ज्या ताटातून फिरला ते रिकामं ताट तर बघायला मिळालं. असे आम्ही खुळे. म्हटलं सांगा हो सांगा. नाही दिलं उत्तर, नाही दिलं. एवढं मात्र म्हणाले, कहीं भी पकड़ लेते हो भाई कमाल के आदमी हो.
गेला तो विषय तिथेच. त्यानंतर त्यांना लीलावती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. त्यांची हृदयावर शस्त्रक्रिया झाली होती. अर्थात त्यावेळेला डोक्यात काही असा त्यांना त्रास देणं किंवा माझा चिकटपणा नव्हता, पण आहे आपलं त्या व्यक्तीवर काहीतरी वाचिक अभिनयाचा तो बादशाह. मधु मधु अगर जन्म जन्म का साथ है मधु, हा हा, अरे छान वाटायचं ते. नाही तर त्याच्या अगोदर इकडनं येणं झालं का, क्या प्यार उसने किया है या तुमने किया है, असं वगैरे सगळं ऐकायची सवय. आणि एकदम मधु ये कौन सा कुदरत का करिश्मा है मधु, आ छान वाटायचं, छान वाटायचं. अंगावर मोरपीस फिरल्यासारखं वाटायचं. काय वाईट होतं माझा उद्देश, पण नाही म्हटलं आता आजारी आहेत तर आपण जाऊ. त्याच्या अगोदर एका राजकीय पक्षाने त्यांच्या घराच्या समोर मोठं आंदोलन केलं होतं, त्याच्यामुळे पोलीस बिलीस सिक्युरिटी खूप टाईट होती. मी काय केलं माहिती आहे, चाणक्य काय म्हणतो, चातुर्य हवं. मी मस्तपैकी व्हाईट फुल शर्ट घातला, चष्मा बिष्मा मला नव्हता तरी लावला, 0 नंबरचा तो मिळवला आणि लिफ्टमध्ये शिरलो लीलावतीच्या. तर लिफ्टमनला म्हटलं, डॉक्टर मेहता आहे क्या? साहब मैं नया हूँ इधर, मेरे को कुछ नहीं मालूम. म्हटलं व्हेरी गुड, मनातल्या मनात म्हटलं मला असंच पाहिजे. आणि दिलीप कुमार साहेब ज्या मजल्यावर होते तिकडे मी गेलो. त्यांचे कुटुंबीय होते एक दोन, आणि म्हटलं मी असा असा त्यांचा भक्त म्हटलं त्यांना आम्ही मेट्रो टॉकीजमध्येही भेटलो हिनाच्या प्रीमियरच्या वेळेला वगैरे म्हटलं, आणि बस फक्त लांबून का होईना मला त्यांना बघायचं आहे वगैरे. किसने छोडा आपको, किसने छोडा आपको, सगळं दटावणं झालं माझ्यावर. म्हटलं अहो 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 ऐका माझं, म्हटलं मला मी निरपेक्ष वृत्तीने आलेलो आहे, त्यांना शुभेच्छा, मला मी परमेश्वराकडे प्रार्थना करतोय म्हटलं, तेच तुम्हालाही सांगतोय, फक्त मला लांबून दाखवा त्यांना. नाही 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 निकल म्हटलं. शेवटी मी काय हलायला तयार नाही. म्हटलं इतनी इतनी क्या तकलीफ है आपको, म्हटलं यहाँ से प्यार करता हूँ, म्हटलं गुन्हा है क्या. डायलॉग लागला जरा, कामाला उपयोगाला आला. तिथे त्यांनी ती पुस्तक ठेवलं होतं, म्हणजे I mean वही ठेवली होती शुभेच्छा लिहायला, कोण आलं कोण गेलं वगैरे. मी सगळा किस्सा लिहिला. ते आधीचं संस्थेमध्ये एका झालेलं त्यांचं भाषण, ते मला मिळालेली प्रेरणा, त्याच्यानंतर तो आमचा विख्यात मेट्रो टॉकीजमधला किस्सा, वॉशरूममधला किस्सा, हे सगळं लिहिलं. म्हटलं लवकरात लवकर बरे व्हा, आणि म्हटलं मला तुमच्याकडे शिकायला यायचं आहे म्हटलं, हेही लिहिलं. आणि खाली लिहिलं आपका राम भक्त हनुमान, आणि निघालो तिकडनं. चिकाटी चिकाटी चिकाटी. नाही योग आला, कोई बात नहीं, कोई बात नहीं, बहुत सारी चीज़ें भगवान के पास तो रहती है, हर कोई चीज़ हर इंसान को तो नहीं मिलती ना, हर कोई चीज़ हर इंसान को नहीं मिलती.